त्यानी आगरी टाकी दिली त्याने चितेल होत ताई मरावा आणि मी सुकन राहावा त्याला सुकनं राहू देणार नाही प्रेम संबंधात अडसळ ठरणाऱ्या पत्नीला पेस्टिसाइड इंजेक्शन देऊन सैनिक असणाऱ्या पतीने मारल्याचा धक्कादायक प्रकार धुळ्यात उघडकीस आला आहे पत्नीच्या मृत्यू प्रकरणी कपिल बागुल सासू विजया बागुल ननंद व प्रियसी प्रज्ञा करडिले या चौघांना पश्चिम देवपूर पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती पश्चिम देवपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे यांनी दिली आहे सैन्य दलात क्लर्क म्हणून काम करणारा सैनिकच पत्नीचा मारेकरी निघाल्याने धुळे जिल्हा चांगलाच आधारला आहे भारतीय सैन्यात क्लर्क म्हणून सैनिक कपिल बागुल काम करत होते त्यांचा विवाह पूजा बागुल यांच्याशी दुर्दर्धा साली झाला होता त्यांना दोन मुले देखील होती मात्र लग्नाच्या काही वर्षानंतर कपिलच्या प्रेम संबंधाबाबत पत्नी पूजा बागुलला माहिती मिळाल्याने त्यांच्यात वाद निर्माण झाला होता अशातच प्रेम संबंधात अडथळा ठरणाऱ्या पत्नीचा काटा काढण्यासाठी सैनिक असणाऱ्या पती कपिल बागुल सासू विजया बागुल ननंद व प्रियसी प्रज्ञा कार्डिले यांनी पूजा बागोली पकडून पेस्टिसाइडचे इंजेक्शन देऊन मारल्याचा धक्कादायक दक, अहवाल शवविच्छेदनातून समोर आला आहे पश्चिम देवपूर पोलिसांनी या प्रकरणी चौघांना ताब्यात घेत खुनाचा गुन्हा दाखल केला आहे पश्चिम देवपूर पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे त्यांनी आघाडी टाकी दिली त्याने चितल होत मरावा आणि मी सुकणार राहावा त्याला राहू देणार नाही

कपिल बाबुल यांचे प्रिंट प्रकरण त्यांची पत्नी शारदा उर्फ पूजा बाबू हिला माहिती झाल्या कारणाने बऱ्याच दिवसापासून होत पूजा करण्यासाठी गुरुवारी एकोणतीस पाच पंचवीस रोजी दुपारी कपिल पेस्टीसाइड घरून ते इंजेक्शन मध्ये ते इंजेक्ट करून तसेच तिच्या डोक्यास कशा सह्याने गंभीर दुखापत करून तिच्या मरणास कारगिंग ठरला त्याच्यावरून पूजा हिचा भाऊ भूषण महाजन राणा भडगाव यांच्या फरेदीनुसार पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंच्याण्णव पंचवीस भारतीय न्याय संहिता एकशे तीन एक पंच्याऐंशी वगैरे अन्नुसार गुन्हा दाखल झाला आहे त्याच्यानुसार पाच आरोपी करताला आहे एक कपिल बागूल दोन विजया बागूल तीन बाळू बागू त्यांची बहीण रंजना माळी तसेच त्यांची प्रियसी प्रज्ञा खेडले हे पाचही आरोपी करताले आहेत पाचही आरोपी अटकेत आहे माननीय पोलीस अधीक्षक श्री दिवरेसर माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री काळेसर उपविभागीय पोलीस अधिकारी श्री उपास यांच्या मार्गदर्शनाखाली आधी तपास करीत आहोत धन्यवाद प्रतिनिधी सुनील निकम माझा महाराष्ट्र न्यूज धुळे